जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोला बाजारभाव काय आपण जरा जाणून घेऊया. आपल्या सोबत व्यापारी आहेत. व्यापारी साहेब नमस्कार.
हा नमस्कार साहेब, नमस्कार.
आज काय टोमॅटोला बाजारभाव?
टोमॅटो आज चार रुपये ते पाच रुपये हायब्रिड आणि साऊ पण दोन्ही बा- बाजार सेमच झाले आता साहेब.
अच्छा, बाजार कमी झाली परत?
हा, परत झाली, कमी झाली. काय झालं, विक्रा नाही साहेब पुढं पुढं गिरणारा को- कोरी पाटाले
अच्छा, विक्री नाही. मग काल बाजार वाढले, आज परत डाऊन झाले.
नाही, विक्रा नाही ना पुढं. एखादं वकल गेले सहा रुपयापर्यंत मॉलचं.
अच्छा, सहा रुपयापर्यंत गेले.
बाकी हलके, हा बाकी हलके माल.
आवक किती? आवक
आवक आज फार कमी.
कमी आवक आहे. शेतकऱ्यांच्या टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळणं अपेक्षित आहे. गोलब साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय भाव विक्री होते आज?
हा नाही, हायब्रिड आहे चारशे पासून तर सहाशे पर्यंत, देशी सहाशे सातशे रुपये.
चार सातशे रुपयापर्यंत. काय बाजार वाढतील एवढेच राहतील?
बाजार आहे असे राहतील.
आहे असेच राहतील. भाऊ नमस्कार. किती टोमॅटो?
पन्नास कॅरेट.
पन्नास क्रेट आहेत.
चांगलं पन्नास.
बर बर बर, चला काळजी घ्या. व्यापारी साहेब नमस्कार हो.
नमस्कार.
काय म्हणते थंडी?
थंडी बरी ना, चांगली थंडी नाही, आहे बरी आहे नाहीपेक्षा.
आज थंडी कमी आहे ना? काय बाजारभावाची परिस्थिती?
बाजार आहे चार पासून सात रुपये
चार पासून सात रुपयापर्यंत.
माल बघून.
दादा नमस्कार. तुम्ही कुठून आले?
श्रीवंदा. श्रीवंदा.
श्रीगोंदा. कुठली व्हरायटी घेऊन आली?
शाहू.
साऊ. काय भाव विक्री झाली?
साडेसहाशे. साडेसहाशे.
साडेसहाशे. किती लागवड आहे?
हा एक तर आहे.
एक एकर भर आहे. बरोबर. टोमॅटोची शेती परवडते?
परवडते, हे भाव राहिला तर परवडल ना.
अच्छा, हा भाव राहील तर परवडल. दांगड साहेब नमस्कार.
शाहू नाईट सर.
काय परिस्थिती आज?
परिस्थिती जरा थोडीशी आज डाऊन झाली, थोडीशी पाच पन्नास रुपये, एक पाच पन्नास रुपयाच्या दरम्यान कमी झाली साऊ.
थोडीशी डाऊन झाली. किती रुपयांनी? पाच पन्नास रुपये. काय भाव जाते आज?
आज साऊ चालले पाचशे, साडेपाचशे, सहाशे रुपयापर्यंत.
आणि संकरित?
काय म्हटले?
संकरित संकरित
संकरित, हा नवीन संकरित चालले चारशे पाचशेच्या दरम्यान चालले.
आणि ज्यूससाठी?
ज्यूस थोडंसं थांबले, कंपनीला काय माल पुरा होत नाही, कंपन्या बंद झालेल्या आहेत.
अच्छा, कंपनीला माल पुरा होत नाही. शेतकरी बांधवांच्या टोमॅटोला अधिकचा बाजारभाव मिळवून द्यायला हवा. व्यापारी साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय बाजारभाव आहे आज?
पाचशे सहाशे रुपये आहे हायब्रिडचे, देशी सातशे साडेसातशे.
हा, सातशे साडेसातशे. दादा नमस्कार. कुठून आले तुम्ही?
नमस्कार. ओतूर.
ओतूर. कुठली व्हरायटी?
साऊ.
साऊ. काय भाव मागतायत?
सहाशे रुपये.
सहाशे रुपये. काय अपेक्षित आहे?
साडेसहाशे.
साडेसहाशे. लागवड किती?
लागवड आहे एक एकर.
एक एकर आहे. एकरी खर्च
सत्तर ते ऐंशी हजार.
सत्तर ते ऐंशी हजार. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटोची आवक घटलेली आहे आणि बाजारभाव साधारण सहाशे साडेसहाशे रुपयेपर्यंतचा मिळतोय. तो बाजारभाव अधिकचा मिळावा अशी बळीराजाची अपेक्षा आहे. थंडी दररोज कमी जास्त होते आणि त्याचा फटका देखील बाजारभावावर आपल्या या ठिकाणी पाहायला मिळतोय. टोमॅटो चांगल्या प्रतीचे आहेत. आता ही साऊ टोमॅटो आहेत. साऊ टोमॅटोला बाजारभाव सहाशे साडेसहाशे रुपये मिळतोय असं ते सांगतायत. शेतकऱ्यांना टोमॅटोचा अधिक पैसे मिळावेत अशी अपेक्षा आहे. भाड्याचा खर्च देखील दूरवरून यायला जास्त येतो. दादा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. बारामती.
बारामती.
हा.
कुठली व्हरायटी घेऊन आले?
आर्यमान.
आर्यमान. काय भाव मागतायत?
पाचशे, सहाशे, साडेपाचशे, चारशे, साडेचारशे.
पाचशे, साडेपाचशे, सहाशे, चारशे. काय अपेक्षित आहे?
नाही, चांगलं आहे या.
बाजारभाव चांगले. मार्केटला काय सूचना?
बरं आहे. नाही काय, चांगलं.
चांगली आहे, काय सूचना काही नाही. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटचं काम चांगलं असल्यामुळे शेतकरी देखील समाधान व्यक्त करतायत. भाऊ नमस्कार, कुठून आले?
नमस्कार. दौंड.
दौंड. कुठली व्हरायटी घेऊन आले?
साऊ.
साऊ. किती वाजता निघाले?
रात्री दहा वाजता.
दहा वाजता. इथं किती वाजता पोहोचले?
तिथं तीन वाजता.
काय मार्केटला काय सूचना?
नाही, काही नाही सुचणार.
काय सूचना नाही, कामकाज चांगलं आहे.
नाही नाही, चांगलं आहे.
धन्यवाद. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटचं कामकाज चांगलं असल्यामुळे शेतकरी बांधव नारायणगावला टोमॅटो विक्री आणायला पसंती देतात. नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज तारीख आहे पाच तारीख आहे, म्हणजे पाच तारखेला टोमॅटोला बाजारभाव. दादा नमस्कार, कुठून आले?
नमस्कार नमस्कार. टाकळ्याचे.
टाकले आजी. काय भाव मागतायत?
भाव मागा ते चारशे पर्यंत मागते.
चारशे पर्यंत मागतायत.
हा, आपलं आहे पाचशे साडेपाचशे.
काय अपेक्षित आहे? कितवा तोडा आहे?
थोडा आहे
सगळे बारीक बारीक टोमॅटो आहे.
नऊ.
दहावा अकरा. बरं, काळजी घ्या. शेतकऱ्याच्या टोमॅटोचे अधिकचे पैसे होणे अपेक्षित आहे.
ते निवडलेलं
सध्याचे असलेले बाजारभाव आणि होणारा खर्च.
आणि ते जे पाणी नळ आहे ना. तो यांचं घ्या. नाही हो काय.
दादा नमस्कार हो, कुठून आले?
नमस्ते. बोट्यावर ना.
किती टोमॅटो,
तेवढं आहे, एकर भर आहे.
किती खर्च येतो एकरी?
एकरी आहे एक लाख रुपयाच्या आसपास.
एक लाख रुपयाच्या आसपास. आता हे कुठली व्हरायटी घेऊन आले?
विरांगी.
विरांग.
हम्म.
काय भाव मागतायत?
साडेसहाशे रुपये.
साडेसहाशे रुपये. काय अपेक्षा आहे?
अजून दहा वीस रुपये वर आले देऊन टाकू.
दहा वीस रुपये वर आले पाहिजे. व्यापारी काय काय म्हणतात व्यापारी?
व्यापारीमध्ये थांबा गाडीवर.
अशा घडीवर थांबा, ते त्यांचा फायदा पाहतायत.
<laughs> हा.
एकरी खर्च किती येतो?
एक लाख रुपयाच्या.
एक लाख रुपयाच्या आसपास. कितवा तोडा या?
हा, चौथा तोडा.
यंदाचा सीझन
सीजन चांगलं जातं.
चांगला झाला. सध्याचे बाजारभाव पण बरे आहेत.
बरं आहे.
हो दांगड साहेब, बघा टोमॅटो एक नंबर आहेत,
ए बा, चल जाऊन दे चल. किती बाई हे किती?
हा.
करा फायनल.
एकोणसत्तर. एकोणसत्तर. आणि हे किती?
त्यात तीन झाड आहेत ते.
तीनच आणले का? मी साव घेतोय आज. हे काय करायचं याचं?
पण हे घ्या ना.
म्हणजे याचं काय करू सांग?
साडेसहाशे पर्यंत मागितले तर आमच्या अपेक्षा आहे दहा वीस रुपये वर आले पाहिजे अजून.
साडेसहाशे.
टोमॅटो चांगले आहेत,
हो, मला छान आहे.
मला छान एक नंबर.
माल एक नंबर आहे.
टिकचं सांग त्यांना, जाऊ दे तुम्ही. टिकचं सांग ना भाऊ. नाही.
करा फायनल.
नारायणगाव मार्केट सगळ्यात टाईट आहे.
नाही, नारायणगाव मार्ट चांगले आहे, व्यापारी चांगले, शेतकरी चांगले, मार्केट कमिटी चांगले.
अख्ख्या हिंदुस्थानात सगळ्यात जास्त बाजार आहे.
नक्की नाही, चांगलंच आहे ना, चांगल्याला चांगलं म्हटलं पाहिजे. शेवटी बाजार समिती सभापती संजय काळे यांचं पण काम चांगलं आहे. टीकाकारांनी टीका काही करू द्या, शेवटी जे खरं आहे ते खरं आहे. साहेब नमस्कार हो. आज काय परिस्थिती आहे?
टमाटे पाचशे सहाशे.
पाचशे सहाशे सातशे पर्यंत,
हा शाहूची गेली एखादी गाडी.
सातशे सातशे पर्यंत एखादी गाडी गेली. काय सध्या आवक खूप कमी झाली
कमी आवक थंडीमुळे.
थंडीमुळे, थंडी पण कमी झाली आज,
दत्त जयंती होती काल थोडे ते.
दत्त जयंतीमुळे थंडी कमी झाली.
हा, दत्त जयंतीमुळे थोडा फरक पडला आवक.
अच्छा, आवकवर फरक पडला. बरं बरं बरं, चला काळजी घ्या, बाजारभाव चांगला शेतकऱ्यांना अधिकचा मिळवून द्या अशी अपेक्षा आहे. आता या ठिकाणी आपण पाहतोय शेतकरी बांधवांचे टोमॅटो खरेदी करायला व्यापारी फिरतायत, परंतु जरा कमी दराने बाजार टोमॅटो मिळावेत अशी व्यापारी बांधवांची अपेक्षा असते. शेतकरी बांधव खूप काबाड कष्टानं टोमॅटो या ठिकाणी विक्री करायला आणतो. आता कधी गजरा माल आणला की व्यापारी म्हणणार जरा लाल माल पाहिजे, लाल माल आणला की व्यापारी म्हणणार जरा गजरा माल पाहिजे. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्याच्या टोमॅटोचे चार पैसे अधिकचे कसे होतील याबाबतची काळजी घ्या अशी अपेक्षा आहे. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी टोमॅटोची आवक एक साधारण पाच ते सहा हजार क्रेटची झाली आणि बाजारभाव जे गावठी टोमॅटो त्याला सहाशे साडेसहाशे सातशे रुपयापर्यंतचं एखादं वक्कल गेलं आणि जे संकरित टोमॅटो आहे त्याला चारशे ते पाचशे साडेपाचशे रुपयाचा बाजारभाव मिळालेला आहे. दत्त जयंतीमुळे आवक घटलेली आहे, परंतु बाजारभाव जरा बरे असल्यामुळे शेतकरी बांधव समाधान व्यक्त करतायत, परंतु बाजारभाव अधिकचा मिळायला हवा. यंदाच्या वर्षी उन्हाळ्यात पडलेल्या पावसामुळे टोमॅटो उत्पादक शेतकरी प्रचंड अडचणीमध्ये आलेले आहेत. सध्या थंडी वगैरे असल्यामुळे टोमॅटोवर विविध रोगांचा प्रादुर्भाव होतोय, टोमॅटो पिकाचं मोठं नुकसान होतंय. जे शेतकरी दूरवरनं टोमॅटो या ठिकाणी विक्री करायला आणतात त्यांना देखील वाहतुकीचा खर्च अधिकचा आहे. व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांचा दुवा घ्या. शेतकरी खूप काबाड कष्ट करून टोमॅटो पिकवत असतो, अगदी तळ हाताच्या फोडाप्रमाणे टोमॅटोची काळजी घेतो आणि इथं मात्र व्यापाऱ्यांकडनं जर कधी कधी बाजारभाव घेताना एक आणि खाली करताना वेगळा, तर शेतकऱ्याचं अक्षरशः काळीज पिळवटून निघतं, की नुकसान त्यांना परवडत नाही. त्यामुळे व्यापारी बांधवांनो, शेतकऱ्यांची काळजी घ्या अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, विघ्नहर टाइम्स, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.